बार्शी या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडियाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काले उपस्थित होते. प्रमुख पाहुणे मंगेश उराडे, गिरीश पांदे या कार्यक्रमात सहभागी झाले होते. भारतातील नंबर 1ची आणि जागतिक पातळीवर 47 देशात 3,90,000 पत्रकार सदस्य असणारी संघटना म्हणजेच व्हॉइस ऑफ मीडिया असून दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सायंकाळी व्हॉइस ऑफ मीडिया MAHARASHTRA प्रदेशाध्यक्ष आणि राज्य कार्यकारिणी तसेच जिल्हाध्यक्ष यांचा पदग्रहण सोहळा मोर्या फंक्शन हॉल बार्शी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी अजित कुंकुलोळ, राज्य उपाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया अनिल बनसोडे, प्रशासन अधिकारी नगरपालिका शिक्षण मंडळ संतोष कोयले, तालुका कृषी अधिकारी बार्शी सुरेश शेळके, सल्लागार आणि संचालक व्हॉइस ऑफ मीडिया जयकुमार शितोळे, खजिनदार रामचंद्र इकारे, प्रसिद्ध साहित्यिक उमेश काळे, अध्यक्ष वृक्ष संवर्धन समिती बार्शी प्रवीण परदेशी, अविनाश बोकेफोडे, पथक प्रमुख कर्मवीर ढोलताशा ध्वज पथक बार्शी यांची उपस्थिती होती. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया MAHARASHTRA राज्य कार्यकारिणीपदी हर्षद लोहार प्रदेशाध्यक्ष, अश्विनी पुरी उपाध्यक्ष, अशोक घावटे पुणे कार्याध्यक्ष, मनोज घायाळ उपाध्यक्ष, बाळासाहेब भालेराव ठाणे कार्याध्यक्ष, इर्शाद शेख सचिव, प्रसाद कानिटकर सहसचिव, प्रवीण पावले खजिनदार, संतोष शेलार कार्यवाहक, दीपक ढवळे राज्य संघटक यांची निवड करण्यात आली. तर व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हाध्यक्षपदी जुबेर शेख जिल्हाध्यक्ष धाराशिव, सिपन सोनवणे जिल्हाध्यक्ष लातूर, दिलीप घोरमारे जिल्हाध्यक्ष Nagpur, रश्मी मारवाडी जिल्हाध्यक्ष नाशिक, अमीन गोरे जिल्हाध्यक्ष पुणे, धनराज बगले जिल्हाध्यक्ष सोलापूर यांची निवड करण्यात आली आहे.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. आदरणीय व्यासपीठावर मान्यवर व उपस्थित बंधू भगिनी, व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल विंगच्या MAHARASHTRA प्रदेशाध्यक्षपदी माझी निवड करून संदीप काळे सरांनी जी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचा प्रथम आभार आहे. बार्शी शहरामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या मध्ये त्याची पावती म्हणून संदीप सरांनी माझी निवड केलेली मला दिसून येते. तरी भविष्यात पत्रकारांच्या लागणाऱ्या गोष्टी, पत्रकारांसाठी ज्या उपक्रम योजना, नवनवीन योजना ह्या सगळ्या राबवण्याचा मानस महाराष्ट्रभर आम्ही राबवणार आहे. सगळे जिल्हाध्यक्ष सदस्य, माझी पूर्ण राज्य टीम व सगळे जिल्हाध्यक्ष यांच्या विचाराने आम्ही नवीन टीम पॉवरने काम करू असं मी मत व्यक्त करतो.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.